नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चटपटीत असं पाणीपुरीचं गोड पाणी आणि त्याचबरोबर तिखट पाणी. जेव्हा आपण घरी हे तिखट गोड पाणी बनवतो, छान असं आपल्याला आनंद तर होतोच, पण मनसोक्त ही पाणीपुरी खायला मिळते. गाडीवरती आपण पाणीपुरी खातो, पण त्याच्यापेक्षा घरी बनवलेल्या पाणीपुरीचा आनंद वेगळाच असतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी एक वाटी चिंच घेतलेली आहे आणि ही चिंच 1 तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. हे पहा, छान अशी चिंच आपली भिजलेली आहे आणि त्याचबरोबर 1 वाटी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ छान किसून घेतलेला आहे. जेवढी चिंच घ्यायची तेवढाच आपल्याला गूळही घ्यायचा. 1 चमचा चाट मसाला घेतला, 1 चमचा काळं मीठ घेतलं, 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, कलरची मिरची पावडर आहे ही, आणि 7 ते 8 मिरी दाणे घेतलेले आहेत. मिरी दाणे आपण मिक्सरला लावून घ्यायचे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपण पाहूया की कशा प्रकारे आपल्याला हे जे पाणीपुरीचं गोड पाणी आपण करणार आहे ते कशा प्रकारे करायचं. 1 तासासाठी गरम पाण्यामध्ये चिंच भिजवल्यानंतर छान अशी मऊ होते, हे पहा, आणि व्यवस्थित आपल्याला मॅश करता येते. ही चिंच हातानेच मॅश करा, कारण काय होतं बऱ्याच वेळेला चिंचेमध्ये चिंचुके असतात किंवा चिंचेचं बी असतं आणि ते काही वेळेला आपल्या पाण्यामध्ये येऊ शकतं. त्याच्यामुळे व्यवस्थित असं हाताने आपण जेव्हा मॅश करून घेतो चिंच, तेव्हा जर चिंचुके किंवा चिंचेचं बी असेल किंवा चिंचेच्या रेषा असतात, त्या शिरा ज्या असतात त्या आपल्याला काढता येतात. आणि इथे पहा, चिंचुका आपल्याला सापडलेला आहे. असे जेव्हा चिंचुके हाताला मिळतील आपल्याला तेव्हा ते काढून टाका. अर्धा कप आपण आता याच्यामध्ये पाणी घेऊया आणि पाणी घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मॅश करून घेऊया आपण. हे पहा, फार छान चवीचं हे पाणी होतं जेव्हा आपण घरी करतो. अगदी तुम्ही गाडीवरचं पाणीपुरी खात असाल तर गाडीवरची पाणीपुरीसुद्धा याच्यापुढे फिकी पडेल, एवढं सुंदर हे पाणी होतं. आणि हे पहा, थोडंसं मी पाण्याचं प्रमाण वाढवलं चिंचेच्या कोळामध्ये किंवा चिंच मॅश केली त्याच्यामध्ये, आणि हे सगळं असं आपल्याला छान असा हा चोथा काढून घ्यायचा आहे पूर्ण पाण्यामधून. हे पहा, चिंचेचा चोथा पूर्ण काढून घ्यायचा. हे पहा, आता या ठिकाणी आपण अशा प्रकारे चिंचेचा चोथा काढून घेतला तर हे गाळायची सुद्धा गरज पडत नाही. थोडंसं मी आणखीन पाणी वाढवलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे सगळे जे चिंचेच्या रेषा आहेत किंवा चिंचेचा चोथा आहे हा पूर्णपणे काढून घ्यायचा आपल्याला. आता इथं मी जे पाणीपुरीचं पाणी करते तर ते एक 4 ते 5 माणसांसाठी करते. आणि एकदम जेव्हा तुम्ही हे अशा प्रकारे गोड चटणी करून ठेवाल किंवा तिखट चटणी करून ठेवा, फ्रीजमध्ये 15 दिवस छान राहते आणि जेव्हा तुम्हाला पाणीपुरी खायची तेव्हा तुम्ही ते काढून पाणी करून खाऊ शकता.
कढई छान गरम झाली आणि त्याच्यामध्ये जो आपण चिंचेचा मॅश केलेली आहे ती घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये गूळ घेतलेला आहे. गुळाच्या ठिकाणी तुम्ही साखरही घेऊ शकता किंवा मग ओले खजूर येतात ते खजूरही घेऊ शकता. खजुराने सुद्धा ही चटणी खूप छान होते, पण आज मी तुम्हाला गूळ घालून ही चटणी करून दाखवते. काही वेळेला खजूरही आपल्याकडे अवेलेबल नसतात आणि गूळ तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, तर अशा वेळेला आपण पटकन गूळ घालून ही चिंचेचं पाणी करू शकतो. पाहुणे येणार असतील किंवा छोटी मोठी काही पार्टी तुमच्याकडे असेल तर अशा प्रकारे पटकन तुम्ही हे चिंचेचं पाणी करून तुमची पाणीपुरी सर्व करू शकता. हे पहा, गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती हे जी चटणी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली मी. ही मिरची पावडर कलरची मिरची पावडर आहे की जेणेकरून आपलं जे लाल पाणी आपण बनवतोय, चिंचेचं गोड पाणी बनवतोय, त्याला छान असा कलर यावा. आणि मंद गॅसवरती हे पाणी आपल्याला उकळून द्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिट उकळून द्यायचं आहे आपल्याला, याचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे. अर्धा चमचा मिरी पावडर घातली मी याच्यामध्ये. हे पहा, मिरी पावडरने ह्याला छान असं टेस्ट येते आणि पाण्याची चवही छान लागते. हे पहा, अर्धा चमचा मिरी पावडर, जे मी मिरी दाणे तुम्हाला दाखवले ते मिक्सरला लावले आणि त्याची पावडर करून घेतली. एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. पाक वगैरे करायचा नाही, पण मिश्रण छान घट्टसर करून घ्यायचे. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली मी. जिरं भाजून घ्या आणि त्याची पावडर करून घ्या मिक्सरला आणि ते 1 चमचा इथं वापरा. हे पहा, आणि जर नसेल तर तुम्ही रेडीमेड जरी भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरली तरीही छान लागते. छान असं हे पळीने व्यवस्थित मिश्रण तुम्हाला दिसत असेल, जेवढं मिश्रण होतं त्याच्या अर्ध झालेलं आहे. घट्टसर असं हे मिश्रण मी करून घेतलं. एक 6 ते 7 मिनिट छान उकळून दिलेलं गॅसवरती मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे बाकीचे जे पावडरी मसाले आहेत ते आपण घालूया. 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे मी. या ठिकाणी तुम्ही जलजिरा पावडरही घेऊ शकता. अर्धा चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे. आता चाट मसाल्यामध्येही मिठाचं प्रमाण असतं आणि काळ्या मीठसुद्धा बऱ्यापैकी खारट असतं, म्हणून मी साधं मीठ इथं घेतलेलं नाही आहे. पण तुम्ही टेस्ट करून बघा पाणी, हे जी चटणी आपण केली ही टेस्ट करून पहा. जर तुम्हाला मिठाची गरज पडली तर साधं मीठ थोडंसं तुम्ही घेऊ शकता, पण काळं मीठ आणि चाट मसाल्यामुळे ह्याला छान अशी चव येते या पाण्याला, की जसं आपण विकतची पाणीपुरी खातो किंवा गाडीवरची पाणीपुरी खातो त्या पाण्याला जशी चव असते तशी या पाण्याला येते. आता आपण हिरव्या चटणीची तयारी करूया. लाल चटणी आपली तयार आहे किंवा गोड चटणी आपण तयार करून घेतली आणि साईडला ठेवली.
हिरव्या चटणीसाठी आपल्याला 1 कप कोथिंबीर आणि 1 कप पुदिना हवा. पुदिन्याची पानं घ्या आणि स्वच्छ असं पुदिना कोथिंबीर धुवून घेऊ शकता या चटणीला. 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मिरी पावडर घेतली आपण, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा काळं मीठ आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली. आता या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला किती तिखट आणि किती कमी तिखट, जास्ती तिखट पाहिजे त्याप्रमाणे हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर, पुदिना, हे पहा, 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी पुदिना. आता मी काय करणार आहे, याचं प्रमाण थोडंसं मी जास्ती ठेवलेलं आहे. फ्रीजमध्ये हे मसाले सगळे ज्या चटण्या आहेत त्या करून ठेवणार आणि ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस मी चटण्या काढणार, त्याचं पाणी करणार आणि पाणीपुरीबरोबर त्याचा स्वाद घेणार. तुम्हाला जर असं वाटलं तर 15 दिवसासाठी हे पाणी छान फ्रीजमध्ये टिकतं, एकदम करून ठेवा आणि तुम्हाला जेव्हा पाणीपुरी खायची असेल त्यावेळेस काढून तुम्ही पाणी करून याचा स्वाद घेऊ शकता. हिरवी मिरची आणि आलं मी घेतलेलं आहे. अर्धा चमचा चाट मसाला घेऊया, अर्धा चमचा आपल्याला काळं मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घ्यायची आहे, अर्धा चमचा मिरी पावडर घेऊया, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आपण घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे सगळं मिश्रण एकदम बारीक करून घ्यायचे आहे. पेस्ट याची आपल्याला थोडंसं पाणी घालूया आणि याची चटणी करून घेऊया. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही गोड आणि ही जी तिखट चटणी आहे ही एकदम करून ठेवा आणि जसे तुम्हाला गरज पडेल तसं तुम्ही काढून याचा पाणीपुरीबरोबर स्वाद घेऊ शकता. छान अशी ही पेस्ट करून घ्यायची मिक्सरला. आता आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि ही जी चटणी आहे ही चटणी तुम्ही अगदी भजी किंवा वडे बनवलात तर वड्याबरोबर भजीबरोबर फार छान लागते. त्याचप्रमाणे तुम्ही भेळ वगैरे जर घरी केली तर भेळीलासुद्धा ही पुदिन्याची चटणी चवीला फार छान लागते. त्याच्यामुळे ही चटणी करून ठेवलात तर तुम्हाला याच्यापासून भरपूर असे फायदे आहेत आणि तुम्हाला प्रत्येक पदार्थाबरोबर याची चव घेता येईल. इथं मी बाउलमध्ये चटण्या काढून घेतल्या आणि आता आपण पाणी करायची तयारी करूया. 3 चमचे मी इथं ही जी गोड चटणी आहे ही काढून घेते आहे. पहा किती घट्टसर आपली चटणी झालेली आहे. हे पहा, आता जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं मी याच्यामध्ये पाणी घेते. तुम्हाला किती घट्ट आणि पातळ पाहिजे, तुम्हाला किती व्यक्तींसाठी हे गोड पाणी तिखट पाणी करायचं आहे तेवढं प्रमाण तुम्ही चटणीचं ठेवा आणि तेवढं प्रमाण तुम्ही पाण्याचं करा. इथं मी 4 ते 5 माणसांसाठी ही पाणीपुरीची तयारी करत आहे. त्याच्यामुळे मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आणि तेवढी चटणी मी इथं घेतलेली आहे. आणि अशी चटणी करून स्टोअर करून फ्रीजला ठेवून द्या, 15 दिवस छान टिकते. हे पहा, इथं आपलं गोड पाणी तयार आहे.
आता तिखट पाणी करूया. तिखट पाण्यासाठीही मी 3 चमचे इथं ही जी चटणी केलेली आहे पुदिन्याची आपण ती चटणी घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालूया. हे रूम टेम्परेचरचं पाणी मी घेतलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आपल्याला पाणीपुरी थंड करून खायची आहे. हे पहा, आता इथं आपलं पाणी तयार आहे. अर्धा चमचा चाट मसाला मी पुन्हा एकदा घालते. चाट मसाला किंवा जलजिरा पावडर तुम्ही इथं घालू शकता. दोन्ही मिश्रणामध्ये, दोन्ही पाण्यामध्ये अर्धा अर्धा चमचा चाट मसाला घातला मी. थोडंसं पाणी चाखून पहा, जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर साधं मीठ घ्या, काळं मीठ घेऊ नका. काळं मीठ आपण भरपूर प्रमाणात वापरलेलं आहे, त्याच्यामुळे साध्या मिठाने पाण्याची जी टेस्ट आहे ती पहा आणि साधं मीठ घ्या. माझ्याकडे खारी बुंदी आहे. हे पहा, खाऱ्या बुंदीचा मी इथं पाण्यामध्ये वापर केलेला आहे. आणखी एक गोष्ट सांगते तुम्हाला, जेव्हा आपण खारी बुंदी पाण्यामध्ये वापरतो तेव्हा या पाणीपुरीला रगड्याची गरज पडत नाही. की आपण जे बटाटा मॅश करून घेतो किंवा मग पांढऱ्या वाटाण्याचा रगडा करतो पाणीपुरीसाठी, तर इथं तुम्ही जर बुंदी वापरली तर तुम्हाला रगडा करायची काही गरज पडत नाही. छान असं बुंदीची आणि या पाण्याची चव पाणीपुरीला छान लागते. घरी बुंदी नसेल तर तुम्ही हलवाईच्या दुकानामध्ये खारी बुंदी मिळते, पाणीपुरीसाठी खारी बुंदी घेऊन या आणि त्याचा स्वाद घ्या. बर्फाचे तुकडे मी पाण्यामध्ये घातले आणि थंड असं पाणी करून घेतलं. एक पाणीपुरी मला तिखट खायची आहे म्हणून तिखट पाण्याची एक पाणीपुरी केली आणि आता ह्या मिक्स पाण्याची मी दुसरी पाणीपुरी करते. तिखट पाणी घेतलं, थोडंसं गोड पाणी घेतलं आणि अशा प्रकारे आपण पाणीपुरी भरून घेतलेली आहे. पहा बरं, तोंडाला पाणी सुटतंय की नाही पहा, पाहूनच पाणीपुरी. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही गोड आणि तिखट पाणी घरी करणार आणि ह्या पाणीपुरीचा मनसोक्त अगदी स्वाद घ्या, तुम्ही घरी करून पहा पाणीपुरीचं तुम्हाला पाणी कसं वाटलं किंवा तुम्ही घरी केल्यानंतर त्याची चव कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन छान छान रेसिपीज मी तुम्हाला दाखवत राहीन. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.